शहापूर खून प्रकरणातील तिघा संशयितांना अटक. पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून खून केल्याची संशयितांची कबुली. शहापूर येथे घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील तीन संशयित आरोपींना काही तासातच जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, शहापूर पोलीस ठाणे यांनी ही संयुक्तिक कारवाई केली.
शहापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाजवळ सुशांत दीपक कांबळे, वय वर्ष 18, राहणार आसरानगर, इचलकरंजी या तरुणाचा निर्घृण खून केला होता. याबाबत त्याची आई श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरुद्ध तक्रार दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सदरच्या गुन्ह्याबाबत माहिती घेऊन गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व शेष मोरे यांच्या अधिपत्याखाली व पोलीस शहापूर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांचे पथक अशी दोन तपास पथके तयार करून त्यांना सूचना देऊन रवाना केले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण तपास पथक गुन्ह्यातील संशयित आरोपींचा शोध घेत असताना सदरचे आरोपी हे कोल्हापूर येथे राजाराम कॉलेजच्या इमारतीच्या मागील बाजूस मैदानामध्ये आले असल्याचं समजून आलं. त्याबाबत खात्री करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने व शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या सापळा लावून त्यांना ताब्यात घेतलं. संशयित अतिश उर्फ टक्या दत्तात्रय नेटके, वयवर्ष 19, राहणार 102 सहकार नगर, इचलकरंजी. आर्यन सरदार चव्हाण, वयवर्ष 21, राहणार गणेशनगर, इचलकरंजी. बाद उर्फ प्रदीप पारस यादव, वयवर्ष 20, राहणार JK नगर, शहापूर याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अतिश दत्तात्रय नेटके व मयत सुशांत दीपक कांबळे हे दोघे मित्र होते. त्यांच्यात घोडागाडी परत मागितल्याच्या कारणावरून व घोडागाडी शर्यतीच्या जुन्या कारणावरून गेल्या काही दिवसापूर्वी वाद सुरू होता. पूर्वी झालेल्या भांडणाच्या रागा मनात धरून काल दिनांक 3 जुलै रोजी मयत सुशांत दीपक कांबळे हा डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाजवळ थांबलेला असताना संशयित अतिश उर्फ टक्या नेटके, आर्यन चव्हाण, प्रदीप पारस हे एका गाडीवरून तेथे आले व मयत सुशांत दीपक कांबळे याला धारदार शस्त्राने त्याच्या तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला अशी माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.